नमस्कार. 60 वर्ष वयात प्रत्येक मुलाचे आई वडील घरात बसून मुलाच्या कमाईवर राहतात, पण इथे मात्र काही भलतंच चित्र पाहायला मिळत आहे. मुलाला मदत म्हणून आजींनी काय केलंय ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक मुलाचे आई वडील हे उतार वयात आल्यानंतर घरात बसून मुलाच्या कमाईवर राहतात, पण इथे मात्र या आजींनी तसं न करता स्वतःच रिक्षा चालवत असून मुलाच्या संसाराला आर्थिक हातभार लावत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान Viral होत असून नेटकरी मात्र या आजींचं तोंड भरून कौतुक करताना दिसत आहेत.
या कराडमध्ये आपल्या आजी भेटलेल्या आहेत रिक्षावाल्या. नमस्कार आजी.
नमस्कार.
कुठलं गाव तुमचं?
नांदगाव.
नांदगाव. काय गाडी कशी काय शिकला?
गाडी शिकली. गाडी घरी बसून होती. माझ्या मुलानं गाडी शिकली.
हा.
मग आता आहेच की पैशा पाण्याचा सवाल मोठा आहे.
हा.
आता मुलगा एक कमी होणार माझा.
मुलगा काय आजारी आहे का?
मुलगा आजारी नाही.
हा.
मुलगा चांगला आहे.
हा, फक्त मुलासाठी मदत म्हणून.
मदत म्हणून. आता आपण घरी वर्ष लय वर्ष झालं, घरी 17 वर्ष झालं बसून आहे.
हा हा हा.
आता शेतीतलं काम करत होती बांगड्यांचं, पण आता त्या गुडघ्यामुळे जमत नाही.
बरोबर आहे. आता तुमचं बघून हे सगळ्या महिला मंडळींनी केलं पाहिजे.
हो, करावं. आनंद आहे मला त्यात केलं.
चालेल.
आता मी करते या तर यात किती लोकांना आनंद झाला. आता महिलांनी पण करावं.
हा.
काय ह्यात भीती बाळगायची नाही, काय नाही. आपलं काय नशिबात असेल तर.
बर बर बर. नाव काय तुमचं?
माझं मंगला आवळे.
मंगला बावळे.
हा.
गाव?
नांदगाव.